हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण सर्वजण एकमेकांशी जोडलेलो आहोत. जरी आपण लांब असू तरी प्रत्येकजण मनाने एकत्र जवळ असतो. सणासुदीला आपले भाऊ बहीण, आई वडील, मित्रमंडळी, नातेवाईक आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असतो. असाच महत्त्वाचा सण म्हणजे नवीन वर्षातील पहिला दिवस गुढीपाडवा. गुढीपाडवा सण म्हणजे युगादी असं त्याला संबोधलेलं आहे. असं का बरं संबोधलं असेल? याच दिवसांमध्ये झाडाझुडपांना पालवी फुटून सगळीकडे हिरवे हिरवे झालेले असते. सुखकारक हवा, कोकिळेचे मधुर गायन देखील याच दिवसांमध्ये सगळ्यांची मने उल्हासित करतात, बरोबर ना? चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सर्व सणांचा आरंभ होतो. म्हणूनच सर्व सणांच्या पूर्वी येणारा हा सर्व सणांचा राजा गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक असा विशेष महत्त्वाचा दिवस, ज्या दिवशी कोणताही मुहूर्त, तिथी, शुभ वेळ बघण्याची काहीही गरज नाही. कारण असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो दिवस हा पाडव्याचाच दिवस होता. त्याचवेळी 4 युगे निर्माण केली आणि त्यामधलंच पहिलं युगाची निर्माण जी सुरुवात झाली, सतयुगाची सुरुवात झाली. म्हणजे सत्ययुग जे होतं ते या धर्तीवरती त्या दिवशी निर्माण झालं. त्यामुळे पाडव्याला आध्यात्मिक महत्त्व देखील खूप आहे. आणि असं पण आहे की राम ज्या दिवशी वनवास संपून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत आले त्यावेळेचा जो वेळ होता तीच ही वेळ म्हणजेच गुढीपाडवा. प्रजेने त्यांच्या येण्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी गुढ्या, तोरणे, ध्वज उभारून स्वागत केले, तो हा युगादी पाडव्याचा दिवस. असा हा अत्यंत पवित्र शुद्ध दिवस. मी तुम्हाला या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, गुढीपाडव्याची सकाळ जी पहाट आहे ती अत्यंत शुभ आहे. कारण 3.5 मुहूर्तांपैकी त्यामध्येच अमृतसिद्ध योग आहे, सर्वार्थ सिद्धी योग आहे. त्यामुळे पहाटे शक्यतो करून तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा जरूर प्रयत्न करा. वर्षातून एकदा पहिला दिवस वर्षाचा जर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठलो आणि उठताना काही महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत ते जरूर पालन करा. त्यावरून ठरतं की तुमचं येणारं वर्ष 6 महिने, 3 महिने किती चांगल्या प्रकारे जाणार आहे. कोणती श्वसनाची तुमची जी श्वासनलिका आहे, कोणत्या नाकाने श्वास तुमची नाकपुडी चालू आहे, त्याला खूप महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला 5 पंचतत्वांना धरून मी रांगोळी देखील सांगितली, तोरण कशा प्रकारचं पाहिजे आजच्या दिवशी, सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. जसं बघितलं आपण तर खूप महत्त्व आहे. म्हणून माझा सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला सगळ्यांना की आजच्या दिवशी कोणत्या प्रकारचं तोरण आणि दारापुढे रांगोळी काढताना काय करायचं आहे. कारण पांढरी रांगोळी नुसतीच सोडू नये, पांढरी रांगोळी ही अशुभ समजली जाते. पंचतत्वांना धरून 5 रंगांची रांगोळी सांगितलेली आहे मी.
तर ज्यांना अशी इच्छा आहे की खरंच आपला गुढीपाडव्याचा दिवस चांगला जावा, तर त्यांनी जरूर हा व्हिडिओ देखील बघायला विसरू नका, ज्यामध्ये सर्व मी सांगितलेलं आहे की सकाळी काय सुरुवात करायची. आजच्या दिवशी आपल्या घरातील आईवडिलांना, थोरा मोठ्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. घर जे आहे त्या घराला पूर्ण सजवायचं फुलांनी, तोरणांनी, म्हणजेच आपलं दार वगैरे सर्व सजवायचं, सुबक रांगोळी काढायची. सोवळ्याची आंघोळ करून पुरुषांनी देवाची विशेष पूजा करायची आहे आजच्या दिवशी. घरातल्या कर्त्या पुरुषांनी पंचामृत अभिषेक वगैरे सगळं करायचं आहे. शालिग्रामाची पूजा देखील पुरुषांनीच करायची असते. स्त्रियांनी लक्ष्मी देवीला हळदी कुंकू वाहून नवरात्रीमध्ये नित्य ओटी भरायची. शक्य तेवढे पक्वान्न करून देवाला समर्पण करायचं असतं. आपल्या घरामध्ये जे पण आपण काही बनवू त्याचा नैवेद्य जरूर देवाला अर्पण करावा. पण नैवेद्य देखील अर्पण करताना एका ताटामध्ये व्यवस्थित नैवेद्य ठेवून तो झाकून देवापुढे ठेवावं. पाण्याचं भरीव चौकोन काढावं आणि त्यावर ते ताट ठेवावं. फरशीवरती चौकोन काढून पाण्याचं भांडं भरून ठेवावं आणि मग त्या देवघराजवळ जास्त वेळ कुणी जाऊ नये. एक 10 मिनटं नैवेद्य तिथेच असावा, 10 ते 15 मिनटं. आणि मग त्या नैवेद्याचा प्रसाद झाल्यानंतर सर्वांना प्रसादरूपी एक एक घास जरूर द्यावा घरातल्या प्रत्येक सदस्याला आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करावी. असं रोज केलं तरी चालतं. आता येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला सगळी सुख दुःख आनंदाने अनुभवण्याची जी योग्यता आहे ती कुणाकडून मिळते? कडुलिंबाचा पाला का बांधला जातो? तर कडुलिंब आणि गुळाच्या सेवनाने साध्य जे होतं ते म्हणजे आरोग्य, आणि वर्षभर जे आपल्याला सुखदुःख येतं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. कारण कडुलिंब बघितलं तर इतकं कडवट असतं, पण त्याचा गुणधर्म किती छान आहे. जरी तो कडू असला तरी आरोग्यदायी आहे. शरीरात गेल्यावरती सर्व प्रकारचा दाह, पित्त, उष्णता सर्व रोग नष्ट करतो, सर्व कृमी जाळून टाकतो. पण आपल्या रिअल आयुष्यामध्ये जेव्हा आपण एखाद्याला चांगल्या पद्धतीने काही समजवायला जातो किंवा चांगले सल्ले देतो तेव्हा त्याला आपण वाईट वाटतो, कारण आपण कडूपणाने त्याला ते सत्य सांगत असतो, त्याच्या चुका सांगत असतो. म्हणूनच कडुलिंबाचा पाला काय शिकवतो आपल्याला, ते बनवायची पद्धत किंवा एखाद्याला समजून सांगण्याची पद्धत अलीकडं वेगळी आहे. थोडक्यात काय तर कडुलिंब, त्याची फुलं, कडुलिंबाचा पाला, मिरी, मीठ, हिंग, जिरे, ओवा, चिंच आणि गूळ हे सर्व मिसळून बारीक मिश्रण करायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या. आपल्या जीवनातही असंच आहे. सरळ जर कोणाला तुम्ही सांगितलं आपल्या घरातल्यांना तर त्यांना ते पटत नाही, वाईट वाटतं. तर त्यांना असंच आंजरून गोंजरून गोडीने सांगून मीठ, मसाला, हिंग, जिरे वगैरे, चिंच ह्या सगळा स्वाद त्यांना लावून मग हे मिश्रण त्यांना द्यायचं आहे. हा झाला आपल्या जीवनातील भाग. पण खरंच ही जी पद्धत आहे ना बनवायची ती याच प्रकारे आहे.
कडुलिंबाची फुलं घ्यायची, पाला, मिरी, मीठ, हिंग, जिरे, ओवा आणि चिंच हे सर्व एकत्र मिक्स करायचं, गूळ टाकायचं, बारीक करायचं आणि ही गोळी प्रत्येकाला हातामध्ये द्यायची घरातल्या स्त्रीने. आणि एक मंत्र म्हणायचा आहे अतिशय महत्त्वाचा, शतायुर्वज देहाय सर्वसंपत्कराय च सर्वारिष्ट विनाशाय निंबकदळ भक्षणम असे म्हणायचे. असे सेवन केल्याने अंगातील रोगांचा नाश होतो असे म्हणतात आणि हे खरंच आहे. शिवाय गोड कडू म्हणजेच सुख दुःख वर्षभर येतातच, तेव्हा ते भोगता येणे हाच कडुलिंब गूळ आणि सेवन करण्यामागचा उद्देश आहे की घरातल्या लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ही शिकवण मिळावी यासाठी हे लहानांना देखील खायला देतात. लहान खात नाहीत तर या प्रकारे गोळी बनवून जरूर खा. सकाळी देवपूजेनंतर पंचांगाचेही पूजन करावे. संपूर्ण वर्षामध्ये येणारी कार्ये, सणवार जे आहे ते सगळ्यासाठी पंचांगाचं देखील पूजन केलं जातं. पीक पाणी ग्रहण याविषयीची माहिती त्यामधून समजत असते आपल्याला. आता गुढी कशी उभारायची, तर गुढी सामान्यपणे माणसाच्या उंचीच्या काठी एवढी असावी. त्या काठीच्या टोकावरती तांब्या उपडा करून एखादं खण, फूल, आंब्याची पाने, कडुलिंबाचा पाला, साखरेची माळ वगैरे घालून सजवून हार फुले लावून ती गुढी उभी करायची असते. देवाला विशेष अलंकार घालून दीपोत्सव करायचा. सूर्योदयापूर्वी गुढी उभारून सूर्यास्ताच्या आत गुढी उतरवायची असते असा शास्त्र संकेत आहे. म्हणूनच तुम्ही हे सगळे उपाय मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेले आहे. का कडुलिंबाचा पाला आणि गूळ खायचं, उंबरठ्यावर पंचतत्वाची रांगोळी का काढायची, तोरण काढण्यामागचं महत्त्व. पण याशिवाय अतिशय महत्त्वाचा म्हणजे एक विषय, तो म्हणजे आपल्या घरातील सर्वांना, कर्ता पुरुष, आपली मुले, मोठा मुलगा, या सर्वांना औक्षण करायचं आहे. ते म्हणजे महत्त्वाचा अतिशय विषय. पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि ओवाळणाऱ्याचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे झालं तरी चालेल किंवा पश्चिमेकडे. पूर्व पश्चिम अशा दिशेला बसून एक ताट बनवायचं आहे. निरांजन, सुपारी जी असते ती, अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा त्या पिवळ्या करायच्या आहेत हळदीने. पांढऱ्या अक्षदा कधीच वाहू नये. एक नाणं घ्यायचं आहे, 1 रुपयाचा कॉईन किंवा चांदीचा शिक्का, आणि विजय तिलक बनवायचा आहे. लक्षात घ्या, गुढीपाडव्याला विजय तिलक कसा बनवायचा आहे? चंदन, हळद, केसर, कुंकू, गुलाबजल हे सगळं मिक्स करायचं पंचतत्व. आणि हे मिक्स केल्यानंतर हा तिलक जो आहे, आता समजा तुमची मुले परीक्षेला जाणार असतील तर त्यांच्यामध्ये तेवढी आग, तेवढं चैतन्य हवं म्हणून अंगठ्याने तिलक करायचा आहे.
तसेच आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला देखील औक्षण करायचा, हा विजय तिलक लावायचा, मनोमन प्रार्थना करायची, त्यांच्यासाठी शुभेच्छा द्यायच्या, शुभ जे आहे ते सर्व बोलायचं आणि हा तिलक लावल्यानंतर त्यावरती या पिवळ्या अक्षदा डोक्यावरती जरूर लावायच्या आणि त्यांना एक साखर किंवा मिठाई किंवा पेढा हा खायला द्यायचा असतो. हा विजय तिलक अतिशय महत्त्वाचा आहे. वर्षभरातील पहिल्याच दिवशी जर आपण असा तिलक आपल्या घरातल्यांना केला तर अखंड वर्ष चांगलं जातं, येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये यशच यश मिळतं. म्हणून जरूर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कळू देत सगळ्यांना. एवढ्या किचकट गोष्टी करण्यापेक्षा इतक्या साध्या सोप्या गोष्टीने देखील आयुष्य सुंदर होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुमच्यासाठी मी हे मोठ्या कळकळीने सर्व गोष्टी पोचवलेल्या आहेत, तर जरूर एक लाईक करा आणि कमेंटद्वारे मला सांगा की तुम्हाला आवडला का आजचा विषय, आणि आवडला असेल तर गुढीपाडव्याच्या शुभेच्छा जरूर कमेंटमध्ये सगळ्यांना द्या. तोपर्यंत माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.